मित्रांनो, आपल्यासोबत अ, महाराष्ट्राची लाडकी जोड आहे. तिकडं सम्राट आहे आणि इकडं राजा. ज्या जोडीनं महाराष्ट्रभर चर्चा झाली ज्या जोडीची. वासरू बघितलं तर मापानं बारीक आहे, अजून दुसरा आहे ना, आदत वासरू आहे, पण अ, राजा मोठा बैल त्यासोबत सम्राट सोबत पळतंय.
नाही आता ते.
आणि आपल्यासोबत आहेत जाकीर भाई आणि शाकीर भाई, दोघं भाऊ भाऊ आहेत. ती पहिल्यांदाच बैलगाडी क्षेत्रात असा इतिहास झालाय की भाई भाई मैदानात येतात, एकत्र राहतात आणि मोठं बक्षीस घेऊन जातात. तुमचं एक वैशिष्ट्य म्हणायला लागेल ह्या ब आत्ताच्या कलयुगाच्या काळात काय झालंय, भाऊ भावाला विचारत नाही, पण तुम्ही भाऊ भाऊ खांद्याला खांदा लावून येता, मैत्रीगत राहता आणि मोठ्या मैदानात मोठं मैदान मारता आणि जाता.
आता भाऊ भावाचं म्हणजे एकमेकाला सपोर्ट राहतो आणि सोबत राहिलेलं जे म्हणजे जुळून राहिलं ते काम अं, जुळूनच राहतो.
हम्म. हम्म.
फुटून राहिल्यावर ते जुळत नाही काम असं, कारण त्यामुळं सोबतच आम्ही चौघं पण भाऊ सोबतच राहतो.
हम्म. हम्म.
चौघ भाऊ एक जीवाना काम करते.
हम्म.
सगळ्याच्या नियोजनानं काम होतं.
चांगल्या मेहनतीचं यश पण भेटत.
आता आपण शाकीर भाई त्यांना विचारूया, सुरुवात कशी झाली, सुरुवात कशी झाली, हे छकडीवर कधी बसणं बसायला लागला?
हे लहानपणापासून बारीक खोंड ते रेषाला शिकायचो, मग ती गाडी त्याच्यावर प बसायचो मी गाडीवर.
हम्म. हम्म.
मी स्वतः आणायला लागलो तेव्हापासून, लहानपणापासून बैल आवरल्या जात नव्हते छकडीला, तेव्हापासून बसतो, लय बारीक होतं तेव्हापासून.
हम्म.
म्हणजे अं, नांदच होता पहिल्यापासून बैलाचा ते.
हम्म. हम्म.
अं, छकडी आणायला असंच लागलो असं हाणता हाणता मग चांगलंच परफेक्ट झाला आता.
हम्म. पहिल्यांदा कुठल्या बैल जोडीवर बसला, छकड्यात पाय ठेवला ह्या जोडीच्या?
नाही, याच्या अगोदर लय आता बंदीच काळात तवा खेळ चालू होते, त्या पै पिरियडला बी लहान असताना छकडी पळेले.
हम्म.
कारण एवढं सगळं सांगू शकत नाही आता. लई बरेच बैल आणले आपल्याकडं शिकणला, अं, बरेच एक नंबराला बैल पळेले.
हम्म. हम्म.
आपला पहिला मोठा सम्राट पळत होता, त्याच्यावर अं, लय गाडी आणले.
हम्म. हम्म.
त्यात अं, सम्राट असा होता, कोणता बैल दाका इकडं बी ता गेला बैलान वळडा बाहेर बी तरी तो नीट येत होता.
हम्म. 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 हम्म.
आणि आपल्याला स्वतः त्याच्यावर हिंमत होती, त्याच्यावर नेहमी बसायचो गाडीवर.
हम्म. हम्म.
मग तेव्हापासून अं, हिंमत हिंमत येत येत लागली आणि चांगल्या पद्धतीनं मोठे मोठे बैल आणले.
हम्म. हम्म.
असं गलडगाव.
मग ज्यावेळेस आता ड्रायव्हर झाला तुम्ही, छकडी ड्रायव्हर झाला, जाकी झाला, काय बदल काय झाला? बैलगाडा मालक वेगळा आणि जाकी होणं वेगळं.
जाकीचं म्हणजे आता एवढं सोपं बी नाही जाकी होणं बी, अं, बरंच अवघड राहतं.
हम्म.
इथं बी पुढं मागून गाडी येऊन धडकती का काय, समोर बी उजूक कुठं धडकती काय, हे सगळं बघूनच गाडी आणणं पडते समोर बी.
हम्म. हम्म.
अं, रोखाच्या टायमाला ते बरेच अडचणी राहत्या.
हम्म.
जाकी म्हण होणं बी म्हणजे एवढं सुखाचं नाही, बरेच गुडघे मिडगे सगळे सोलेले, बरेच वेळेस छकडी न पडेले.
हम्म. हम्म. हम्म.
आता या जोडीनं सर्व महाराष्ट्राचं मित्रांनो मन जिंकलेलं आहे. ह्या जोडीनं मन जिंकलंय, काय वाटतं ह्या जोडीसोबत ज्यावेळेस आता मैदानात ज्यावेळेस घेऊन जाता, पायावर ठेवतं, त्यावेळेस काय वाटतं?
म्हणजे <clears throat> जसं मैदानात आलो, गाडी जशी धक्क्याला लावली तसेच बरेच जण, कारण रस्त्याने याच टायमाला बी राजा सम्राट आहे का कोणी पण विचारतं.
हम्म. हम्म.
राजा सम्राट म्हणलं तर लय आनंद होतं.
हम्म.
कोणी असं नवीन माणसाने विचारलं म्हणजे का बा असं कोणता व्यक्ती विचारतो ना हा बैल तेच आहे का, लगेच ओळखून घेते.
हम्म. हम्म. हम्म.
एवढी नाव केलं बैलांना, बऱ्याच पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा झाली राजा सम्राटची.
हम्म.
आणि त्याच्या पाठीमागं चिमण्यानं पण भरपूर नाव करून दिलं.
हम्म. आता तुमच्या इकडच्या बैलांचं शरीर वैशिष्ट्य वेगळं आहे आणि कात बघितली तर मित्रांनो एकदम सॉफ्ट मुलायम कात आहे. की कसं काय एवढं शरीर वैशिष्ट्य वेगळं आहे, कात मुलायम राहते?
आता ते दूध ना त्यांना राहते का आता नरम अशी, त्यामुळे आणि रोज धुयाचं ते गरम पाण्यानं त्यांना बी चांगलं फ्रेश राहतो बैल.
हम्म. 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 आता प्रेक्षकांना हे पण अं, ऐकायला आवडतं की एवढं सगळं बक्षीस जिंकलं त्यांनी, मोठी मैदान म्हणले की राजा सम्राट विजय एक नंबर. काय केलं बक्षिसाचं? कारण काय होतं, बैलगाडा मालक अं, बोलतात की बक्षीस नेलं पण काय कामी आलं नाही, सगळं गेलं, कोणाला मित्राला गेलं, अं, कुठं वाटण्यात गेलं. काय केलं एवढ्या रकमेचं?
नाही, अजून काहीच नाही केलं रकमीचं, अजून करू पुढं काही ना काही, अजून नाही केलं काही.
हम्म. हम्म. म्हणजे बैलगाडी क्षेत्रात माणूस मोठा पण होऊ शकतो हे राजा सम्राटनं दाखवून दिलंय.
हो हो, लय मोठं पण होऊ शकतं बैलगाडीत, म्हणजे काही पण होऊ शकतं.
हा.
आता ते गोलीगत बघितलं नाही का तुम्ही, कुठून कुठं झाला माणूस तो.
हा, बरोबर.
तसं आता आज आमच्या राजा सम्राटनं चिमण्यानं त्याच पद्धतीनं आम्हाला करून दिलं चांगलं.
मित्रांनो, आता आपण बऱ्याच मुलाखत घेतल्या, सगळे बैलगाडा काल मालक काय बोलले, सर्वसामान्य असतील मोठे बैलगाडा. मी बैलगाडी क्षेत्रात जो काही केलेलं नाही किंवा मोठा दोन मजली बंगला बांधलेला नाही, पण आज जाकीर भाई आहेत, शाकीर भाई आहेत, त्यांनी सांगितले की बैलगाडी क्षेत्राच्या जीवावर मोठा होऊ शकतो माणूस, आणि जर राजा सम्राटगत जर बैल असतील दावणीला तर अं, काय पण होऊ शकतं.
हा, काही पण असे बैल असल्यावर माणसाची अख्खी लाईफ पण बदलती.
हम्म.
हा, एवढे टॉपचे बैल पळताना असले तर.
आता सुरुवातीला ज्यावेळेस आला त्यावेळेस कोण विचारत होतं का ह्या इथं?
नाही, तवा नव्हते आता एवढी चर्चा नव्हती, त्याच्यामुळं कोणी विचारत नव्हतं. आता प्रत्येक मैदानाला जिथं जाईन तिथं गर्दी होती, गाडी लगेच धक्क्यात लावली का लगेच माणसं जमा होते, राजा सम्राट आले, अख्खी पब्लिक पण बघतील, कोणी पण विचारत राहतो.
हम्म. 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 हम्म.
दोन शब्द प्रेमानंच बोलतं कोणी, आपण बी त्याला गोडीनंच बोलतो प्रेमानं दोन शब्द, चांगला आनंद होतो.
हम्म. हम्म. ज्यावेळेस ही पब्लिकचं प्रेम भेटत असतं शाकीर भाई, त्यावेळेस असं वाटतं का की ह्या बैलजोडीनं अं, प्रेम निर्माण केलं, इकडं घाटावर आला आणि प्रेम भावना निर्माण केली?
हो हो, केली तशीच, सगळ्याच्या मनावर राज्य केलं दोन्ही बैलांना.
बरोबर.
हो.
मित्रांनो, जसं शाकीर भाईंनी सांगितलं आणि जाकीर भाई पण आहेत, कारण अं, दोन भाऊ ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस एकीच बळ काय असतं ते ह्या दोन भावांच्या गुटणं आपल्याला शिकायला भेटतं. आता शाकीर भाईंनी जसं सांगितलं, आता तुम्ही काय सांगचाल, कारण काय होतं भाऊ भाऊ एकत्र आणि मोठं यश.
आता चांगल्या पद्धतीने शाकीर पण गाडी आणतो, बैल पण चांगल्या पद्धतीने एका जीवानं पळते, गाडी पण फायनलला राहते, गुलाल कुठं पळत गेले तिथं गुलालात राहते नेहमी.
हम्म. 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 हम्म.
चांगला आनंद होता. आता इतकं पब्लिक हे जमणं काही आता सोप्या गोष्टींनी नशीब पण लागत याला, बैल पण पाळणारे लागत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही बरीच इच्छा होती आमची, मनात स्वप्न होते का बा अशी चर्चा आपण एक नंबरात पळाव, एक दोन मैदानं तरी पळाव एक नंबरात.
हम्म. हम्म. हम्म.
पण असं नशीब आलं आपलं, योग्य असं आलं की तिन्ही बैल तसेच टॉपचे निघले.
हम्म.
बरेच दिवसांनी इच्छा होती बा एक तरी बैल आपल्याला असा पाहिजे बा टॉपच्या बैलात पायऱ्यासाठी आपल्याला फोन यावं, असं टॉपचं बैल निघावं आपलं.
हम्म.
पण असं योग आलं आपलं नशीब, पण काहीतरी पुण्य केलं असं त्याचा आपल्याला हा आज फळ भेटला. तिन्ही बैल एका चढी एक भेटले आपल्याला.
आता मित्रांनो, टॉपचा बैलगाडा मालक की टॉपच्या बैलगाड्या मालक असं म्हणतात की पायऱ्याला पण अडचण येते, त्या चिमण्याला कधी आली का?
नाही अशी आहे काही अजून अडचण आलीच नाही आपल्याला.
हम्म. काय बघून अं, घालता हो पायरा, कारण स्पीड लय आहे बैलाला.
स्पीड गती पण चांगली आहे बा, आपल्याला थोडा नॉलेज राहतं ना बा या बैलाला तसं काहीतरी होऊ शकतं, त्या पद्धतीनं आपल्या जजमेंट आपलं असं काही नाही, आपलं पण नियोजन एखाद वेळेस चुकू शकतं, त्याच्यातलं काही विषय नाही. पण चांगल्या तर चांगल्या पद्धतीने नियोजन करते, दहा वेळेस विचार करून मगच पैरा करतो, सगळ्या भावाचं चर्चा करतो, चौघा भावाची का बा हा बैला चिमण्याचं नियोजन करा, सगळे हो म्हणले तरी शाकीर नियोजन करतो. मग
काय दिले ह्या जोडीनं, काय मिळवून दिलं?
आता या जोडीनं लय भरपूर मिळून दिलं लय.
मित्रांनो बघा, त्यांनी सांगितलं या जोडीनं भरपूर मिळवून दिलं. इकडं आहे राजा सम्राट आणि इकडं आहे राजा, ह्या जोडीमुळे त्यांचं नाव झालं. आणि त्यांचे हे पण बंधू आहेत, त्यांची बी घेऊया, कारण सगळ्यांचं सहकार्य असते. आता तुम्ही शाकीर भाई ते आणि जाकीर भाई शाकीर भाई दोघात अं, तुम्ही मोठे का ते मोठे?
मी सगळ्यात मोठा आहे.
हम्म.
अं, माझ्या पाठचं नवाब आहे, दोन अडीच तीन वर्षांना लहान आहे ते.
हम्म.
हे मग आपल्या पक्षा म्हणजे बरेच लहान आहेत, दहा बारा वर्षांना लहान आहे.
हम्म.
हं. मी मोठा आहे यांच्या पक्षा सगळ्यात.
आता मोठं म्हणले की जबाबदारी मोठी, काय शिकवता दोघांना?
तर जसं सांगले तसं ऐकते बा, आपलं ऐकले बिगर दुसरं काम करीत नाही.
हम्म. हम्म.
तसं त्या हिशोबानं आमचं बरंच चालतं.
हम्म.
हां, असं विचार काही पांगत नाही. एकदा नियोजन झाला बा, परफेक्ट झाला झाला म्हणजे झाला.
आता ज्यावेळेस सकाळी उतरता बैल इथं राजा सम्राट, त्यावेळेस मनामध्ये काय चालतं, किती नंबर करायचा?
काय आता आपलं गुलाल झाला याची अपेक्षा घेऊन येतो.
हम्म.
प्रत्येक मैदानावर तर आपल्याला एक नंबर होणार लगे असं आपलं बांधून नाही ठेवलं.
हम्म.
बघू आता काय होतं ते.
हम्म.
तर अपेक्षा आहे गुलालात गाडी राहा म्हणून.
हम्म. हम्म.
बघू आता काय होतं.
ह्या जोडीचं काय वैशिष्ट्य हो?
वैशिष्ट्य म्हणजे त्यांना त्याले कर्तुक सांगा तितके कमीच आहे.
हम्म.
म्हणजे आम्हाला तिकडंच आम्ही नेवाशाला म्हणून एक आमच्याकडं गाव आहे, तिथं पळाली होती.
हम्म.
त्याच्यानंतर तिथे बी आम्हाला चांगला यश मिळवून दिला त्यांना.
हम्म.
म्हणजे लय फरकानं गाडी पळाली तिथे बी.
हम्म.
जेव्हा जेव्हा ही गाडी समजा पळाली तर आमचे मन भरून आले का लय खुश आनंद झाला घरी पण पुऱ्या गावाला पण.
हम्म.
तर त्यामुळं मग आम्ही जेजुरी टेकोडी म्हणून देवाची उरळीजवळ गाव आहे, तिथं आदातमध्ये राजा सम्राट पळिले.
हम्म. हम्म. हम्म.
तिथं बा चांगल्या फरकानं गाडी पळाली, दोन दोन तीन तीन टांग्यांना बराच अंतर झाला, सेमी गट फायनल.
हम्म.
मग आम्ही भावाभावात विचार केला बा चला आपण मोठ्या मैदानात गुलालात तरी राहू अशी अपेक्षा घेऊन आलो.
हम्म. हम्म.
परमेश्वराची साथ लागली तर तिथं पण एक नंबर झाला, तर लय आनंद झाला तिथे पण.
हम्म.
मग तिथून जरसं वैशिष्ट्य म्हणजे वाढतच गेली. कोणता माणूस असू द्या, बैल पळायला लागले तर थोडी मौर माणसाला आशेच वाढत चालती. त्या हिशोबानं आलो. समजा आता दोन मैदानं इकडं आलो, बरेच जणांची अपेक्षा होती बा दोन मैदानात सम्राट जरसा का आजारी होता. आम्ही काशेगावला पण आजारीच बैल आणला, आजारी आणला.
हम्म.
त्याच्यानंतर पूर्ण पाय सुजेल होता त्याचा. मग आम्ही म्हणलं बा तिथं होईन चांगला. मग वडकीला आणला, वडकीला बैलच नाही पळाला, म्हणजे झिरो बैल पळाला.
हम्म.
तो बऱ्याच जणांचं म्हणणं आहे का बा हे डोपिंग टेस्ट, हे इंजेक्शन मारते, असलं करते. माझं म्हणणं हे का जसं इंजेक्शन मारते, काशेगावला बरीच चर्चा चालू होती बा का इंजेक्शन मारून बा तिथं भिवलो आम्ही. एक विचार करा समजा पब्लिकचं, तिथं भिवलो. मग वडकीला तर काही चर्चा नव्हती, मग तिथं इंजेक्शन मारून का बरं बैलांनी पळाले आमचे, असं पब्लिकचं म्हणणं आहे का बा बरेच तिकडचे लोक इंजेक्शन मारते आमका.
बरोबर.
मग इंजेक्शन जर मारले असते तर तिथं बैल काऊन नाही झाली आमची गाडीनं, का बरं मार खाल्ला मग तिथं? तिथं इंजेक्शन मारता आलं नाही आला का आम्हाला?
बघा मित्रांनो, बरेच जण बोलले की इंजेक्शन औषधावर राजा सम्राट पळत असतील, पण तसं काय नाही, त्यांचा पळ हा नॅचरल आहे. आता एक अं, शेवटचा प्रश्न विचारतो. ज्यावेळेस एखादा बैलगाडी मालक असेल, सामान्य असेल, त्याचा बैल पळत असेल, आता बरेच जण म्हणतात की वायदी देऊन मोठा बैल भेटतो, वायदी जर दिली तर अं, राजा किंवा सम्राट किंवा चिमण्या पायऱ्या करणार का?
पायऱ्या करणार, पण आम्ही पहिली गोष्ट तर वायदी करतच नाही. आम्हाला एक पाऊल बैल शिस्तीचा असला आणि कमी जरा असला तर आम्ही घालतो, पण आमच्या पद्धतीने आम्ही बैल घालतो. वायदीचा आमचा आजपर्यंत विषय नाही. बरेच जण म्हणते वायदी घ्या, अमकं घ्या. आम्ही वायदी घेऊन बैल पळत नाही आणि जे वायदी घेते त्याचे बैलसुद्धा पळत नाही. एक मैदान पळते, दोन पळते, तीन मध्ये चौथ्या मैदानात त्याला गटसुद्धा गावत नाही. आज आम असं आमचं म्हणणं आहे.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं, ह्यो सम्राट आणि राजा आपल्याला दिसतोय, ती का चर्चेत नाव आले तर वायदी घेतली नाही त्यामुळे चर्चेत आहे. आणि शाकीरभाई जाकीरबाई असतील आणि हे त्यांचं मोठं बंधू आहेत, यांचं नाव त्यामुळेच महाराष्ट्रभर फेमस झालंय. असंच अं, सम्राट राजा नाव करतील, आपण हीच त्यांना शुभेच्छा करूया. धन्यवाद.